बघा, एक वडील आपल्या मुलाच्या वयाच्या 3पट वयाचे आहेत. 10 वर्षापूर्वी वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या 5पट होते, तर वडिलांचे आजचे वय किती असा प्रश्न. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. हा प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं वडील लिहा आणि इथं लिहा मुलगा. बघा, ह्या दोन गोष्टी गणित मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं लिहायची त्यांच्या वयाची गुणोत्तर, वयाची काय गुणोत्तर. बघा, आजची वडील आपल्या मुलाच्या वयाच्या 3पट वयाचे आहेत. आता हे समीकरण स्वरूप मांडायचं कसं हो सर? उदाहरणार्थ मुलाचं समीकरण स्वरूप वय एक्स, वडील मुलाच्या वयाच्या 3पट वयाचे म्हणून एक्स ची 3पट 3x, ही झाली त्यांची आजची वयाची गुणोत्तर. आता गणित म्हणते 10 वर्षापूर्वी, मात्र 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर म्हणा, समीकरण म्हणा काय, हा प्रश्न मनाशी उपस्थित करा. मग इथे लिहा 10 वर्षापूर्वीची, 10 वर्षापूर्वीची काय हो त्यांची वयाची गुणोत्तर. 10 वर्षापूर्वीची गोष्ट म्हणून इथं वजा 10, इथं सुद्धा वजा 10. आता हे दोन्हीही समीकरण उचला, इथं मांडा. जसं की 3x वजा 10 इथं कंसामध्ये समोर बराबर x वजा 10. आता 10 वर्षापूर्वी काय झालं तपासा. 10 वर्षापूर्वी वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या 5पट होते. या वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या 5पट म्हणून 5 कंसाबाहेर गुणिला. ओके, 5 पट, पट म्हणजे गुणाकार, म्हणून इथं गुणिला 5 कंसाबाहेर, लक्षात घ्या. आता याला कंसातून काढा, 3x वजा 10 बराबर 5 आतील कंसाला किंवा कंसातील पदाला गुणिला आहे. 5 गुणिला x 5x वजा 10 5 50, लेकरांनो, लक्ष द्या. आता वजा 50 इकडे घ्या, 3x तिकडे जाऊ द्या. वजा 10कडे येताना हे वजा 50 अधिक 50 असे आणि या 5x कडे जाताना हे 3x वजा 3x असे मांडावे लागतात. लक्षात घ्या. आता इथं वजा 10 अधिक 50, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा गणितीय गुणधर्म, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोरचं चिन्ह मांडा. म्हणून ही गोळाबेरीज अधिक 40 बराबर ही वजाबाकी 2x. आता 40 कडे येताना हे 2 भाग गेला, समोर एक 2x, हा भाग गेला 20 न. ही 20 एक्सची किंमत आली. प्रश्न विचारला, वडिलांचे आजचे वय किती? मनाशी प्रश्न असा करा की वडिलांचं आजच्या वयाचं गुणोत्तर किती? 3x. Okay. म्हणून जो प्रश्न आहे, वडिलांचं आजचं वय किती, आजच्या वयाचं गुणोत्तर 3x मध्ये आल्या एक्सची किंमत, जसं की 3 गुणिला 20 बराबर 60 वर्ष, हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक, मनाला बुद्धीला बोजड वाटणारे प्रश्न असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता ह्या माझ्या नंबरवर विचारा. त्या प्रश्नांचे निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.